नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आज वर्तमानपत्रामध्ये जर तुम्ही बातमी वाचली असेल तर तुमच्या लक्षात येईल, बातमी अशी होती की कालपासून म्हणजे एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे आणि काल इंग्रजीचा पेपर होता. तर वर्तमानपत्रामध्ये भरारी पथकांवरती आक्षेप घेण्यात आलेला आहे की भरारी पथक असताना देखील बऱ्याच ठिकाणी कॉपी करण्यात येत होती. तर प्रश्न असा आहे की भरारी पथकाने यावं आणि आमच्यावरती कारवाई करावी तरच आम्ही कॉपी करणार नाही, हा जो प्रकार आहे हा आधी मुळात आपण थांबवला पाहिजे. तरी भरारी पथकांकडून असं सांगण्यात आलं की छत्रपती संभाजीनगरमधील काही कॉलेजवरती, त्याचप्रमाणे जालन्यामधील काही कॉलेजवरती कारवाई करण्यात आलेली आहे. पण प्रश्न असा आहे की भरारी पथकांनी कारवाई केली तरच आम्ही कॉपी करणार नाही, हा जो प्रकार चाललाय आपल्याकडे हाच मुळात चुकीचा आहे. तुम्ही जर वर्तमानपत्रामधल्या बातम्या जर व्यवस्थित वाचल्या तर त्यातील एका बातमीमध्ये असं सांगण्यात आलंय की सेंटर पासून शंभर ते दीडशे मीटर अंतरावरती काही झेरॉक्स सेंटर होते. त्या झेरॉक्स सेंटरवरती त्या क्वेश्चन पेपरचे त्या ठिकाणी झेरॉक्स काढण्यात येत होते आणि ते प्रसारित करण्यात येत होते आणि त्याच्यानंतर त्याची उत्तरपत्रिका तयार करून त्याचे झेरॉक्स करून ते विद्यार्थ्यांपर्यंत पालकांद्वारे विशेषतः पोहोचवण्यात येत होते. म्हणजे आपल्या पाल्याने व्यवस्थित तो पेपर लिहावा आणि त्यात त्याला चांगले मार्क्स मिळावे, हा महत्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर एका सेंटरवरती असं सांगण्यात आलं की तिथल्या शिक्षकांना आणि काही भरारी पथकांच्या लोकांना काही पैसा देण्यात आलेला आहे. पर विद्यार्थी म्हणजे पर स्टुडंट पाचशे रुपये प्रमाणे त्या ठिकाणी पैसे देण्यात आले. म्हणजे काय करतील ते आपल्याला त्या ठिकाणी कॉपी करण्यासाठी मुभा देतील आणि आपले पाल्य त्या ठिकाणी काय करतील, कॉपी करतील आणि चांगले मार्क्स घेतील. आता तुम्ही सगळे याचा थोडा विचार करा की आपण आपल्या पाल्याला कशा प्रकारे फसवत आहोत, आपल्या पाल्याचं भविष्य आपण कशा प्रकारे अंधारात नेत आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. बघा, विद्या ज्यावेळेस आपला पाल्य परीक्षा देतो आणि दहावीचे विद्यार्थी पण काही परीक्षा देतात, ही परीक्षा दिल्यानंतर आपण त्यांना व्यवस्थित काय करतो, चिटिंग पुरवतो आणि त्यांना नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क्स पडतात. त्याच्यानंतर तुमच्या पाल्याला काय वाटतं की तो हुशार आहे, त्याला मार्क्स चांगले मिळाले आणि म्हणून तो अकरावी सायन्सला ऍडमिशन घेतो. आणि ज्यावेळेस अकरावी बारावी सायन्स करत असतो त्यावेळेस मात्र त्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स या विषयाचं काही येत नाही, कारण तो चिटिंग करून पास झालेला असतो. त्याचा बेसच पक्का नसतो, त्याचा अंडरस्टँडिंग पॉवरच वाढलेली नसते. आणि याचं नुकसान असं होतं की तो विद्यार्थी बारावी सायन्सला कमी मार्क घेतो, त्याचा मेडिकल किंवा इंजिनिअरिंगला नंबर लागत नाही आणि मग समाजामध्ये असा काही समज होतो की अकरावी बारावी चांगलं शिक्षण घेऊन देखील पुढे कोणत्याही प्रकारच्या नोकऱ्या किंवा कोणत्याही प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी, प्रोफेशनमध्ये जाण्यासाठी काही करता येत नाही. पण याचा जो बेस आहे, याचं जे चुकलंय आपलं, ते कुठे चुकलंय? ज्यावेळेस आपले पाल्य दहावीची परीक्षा देतात त्याच वेळेस आपण त्यांना जे काही कॉपी पुरवतो इथूनच बेरोजगार होण्याची सुरुवात झाली आहे. हे आधी पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. बघा, विचार करा, जर आपण कोणत्याही पालकांनी ठरवलं की आपल्या पाल्याला चिटिंग करू द्यायचीच नाही, त्यांनी पंच्याण्णव पेक्षा पंच्याहत्तर टक्के जरी मार्क मिळाले, त्याला साठ टक्के जरी मार्क मिळाले, असं जर त्याला तुम्ही सांगितलं की तू चिटिंग करू नकोस, पर्सेंटेज कमी आले तरी चालतील, तर हे पाल्य काय करतील, जेवढा अभ्यास होईल तेवढा अभ्यास करतील, अभ्यासानुसार त्यांना पर्सेंटेज येतील. समजा एखाद्या विद्यार्थ्याला पन्नास टक्के मार्क आले तर त्याच्या लक्षात येईल की आपण जास्त अभ्यास करू शकत नाही, म्हणजेच आपण सायन्सला जाऊ शकत नाही, तो सायन्सला जाणार नाही म्हणजे अपेक्षा वाढणार नाही, आणि अपेक्षा वाढणार नाही म्हणजे तो काय करेल, त्याच्या त्याच्या पात्रतेनुसार, त्याच्या त्याच्या अभ्यासानुसार कोणता तरी एक कोर्स घेईल आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आपला अभ्यास करून त्यामध्ये एखादी नोकरी मिळवेल. म्हणजे काय होईल, बेरोजगारी वाढणार नाही. बघा, ज्यावेळेस हॉल तिकीट येतं, हॉल तिकीट आल्यानंतर आपल्याकडच्या पाल्यांमध्ये चर्चा काय चालती, तुला सेंटर कोणतं आलं, तो म्हणतो मला ते सेंटर आलं, मग तुझी मजा आहे कारण त्या ठिकाणी चिटिंग चालते, आमचं सेंटर तर फार कडक आहे. अशा प्रकारची चर्चा आपल्याकडे होते, आपल्या समाजामध्ये होते. याचा कुठेतरी आपल्या सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. म्हणून पालक, विद्यार्थी आणि शिक्षक या तिघांनी एकत्र येऊन आपण असा विचार करायला पाहिजे की याच्यानंतर आपणच स्वतःहून कोणत्याही प्रकारची कॉपी करणार नाही, म्हणजेच आपल्याकडच्या सगळ्या पाल्यांचं भविष्य उज्ज्वल होईल यात कसल्याही प्रकारची शंका नाही. म्हणून आतापासून आपण कोणत्याही सेंटरवरती कोणत्याही पालकांनी जाऊ नये, कोणत्याही शिक्षकांनी कोणत्याही विद्यार्थ्याला कॉपी देऊ नये. फार वाईट गोष्ट आहे बघा की तुम्ही जर सेंटरवरती गेले तर तिथले शिक्षकच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कॉपी पुरवताना दिसतात. म्हणजेच फक्त आमच्या सेंटरचा रिझल्ट चांगला लागावा म्हणून ते विद्यार्थ्यांना काय करतायत, कॉपी देतायत आणि याच्यामध्येच ते नुकसान करून घेतायत त्या पाल्यांचं, त्या शिक्षकांचं, त्या शाळेचं आणि विशेषतः आपल्या भारताचं. म्हणून सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण कॉपी मुक्त परीक्षा घेऊया की ज्याच्यामुळे आपल्या पाल्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. धन्यवाद.